प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या वीस फेब्रुवारीच्या जबरदस्त भागामध्ये महाशिवरात्रीला जबरदस्त चमत्कार होताना आपल्याला दिसणार आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी आता इकडे जो कुटुंबातला कोळी कुटुंबातला नंदी आणि महादेवाची पिंड असते त्याच्याच पुढे खूप मोठा चमत्कार घडणार आहे आणि सावनीचा सगळे डाव फेल होणार आहेत. इकडे आता मुक्ताला सागर सांगत असतो, मानलं तुम्हाला, म्हणजे आई असावी तर तुमच्यासारखी, आपल्या मुलासाठी काहीही काहीही करू शकते. आज बघा ना, म्हणजे आता तुम्ही सह्या घेण्यासाठी जे काही केलं ना ते मात्र खूप तुमची स्तुती करण्यासारखं आहे. यावरती मुक्ता सांगते, माझी स्तुती नाही, माझी फक्त माझी सई माऊ माझ्याजवळ आली पाहिजे की मला सगळं भरून पावलेलं आहे. सागर म्हणतो, त्या पण गोष्टीला आता उशीर लागणार नाहीये. तेवढ्यात मुक्ता ती फ्रेम हातात घेते, जी फ्रेम आता सई माऊ फुटलेली असलेली बघून सई माऊ उदास झालेली असते, ती फ्रेम हातात घेऊन मुक्ता सांगते, ज्या वेळेला सई माऊ आपली घरी येईल ना त्यावेळेला ही फ्रेम ती पाहिल आणि तिला खूप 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 आनंद होईल आणि मी त्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत आहे. यावरती आता सागर सांगायला लागतो, काळजी करू नका, उद्याच्या दिवसाला सई माऊ आपल्यासोबत असणार आहे. असं म्हटल्यावरती मुक्ता म्हणते, त्या क्षणाची मी आतुरतेने वाट पाहत आहे आणि आता या सगळ्यामध्ये मला खूप खूप आनंद होणार आहे उद्या. असं म्हटल्यावरती सागर म्हणतो, तुमची तर कमाल आहे, तुम्ही या सगळ्यामध्ये ना खरंच खूप ग्रेट आहात. असं म्हणत सागर मुक्ताला मिठी मारतो. मग मुक्ता सांगते, चला सगळं आटपायला पाहिजे, मला आदित्यला सुद्धा दूध द्यायचं आहे. असं म्हणत मग मुक्ता ती फ्रेम तिकडे ठेवते, सई माऊची सगळी खेळणी उचलते आणि सईची सगळी खेळणी उचलून झाल्यावरती ती किचनमध्ये येते आणि किचनमध्ये आदित्यसाठी मिल्कशेक बनवायला लागते. आणि त्याच वेळेला ती विचार करते, आज मी एकदा एकच मिल्क बनवत आहे, पण उद्या उद्या मी दोन बनवेन, कारण उद्या माझी सई इकडे असेल आणि सई ज्या वेळेला इकडे येईल त्यावेळेला मी दोघांसाठी मिल्कशेक बनवेन. असं म्हणत ती दुसऱ्या दिवशीचा विचार करत असते आणि सईसाठी आता उद्या आपण हे मिल्कशेक बनवणार याचा तिला खूप आनंद होत असतो. कधी एकदा उद्या उजाडतोय, कधी एकदा सई इकडे येते आणि कधी एकदा मी त्या सगळ्यामध्ये तिला आता हे दूध व ते असं तिला झालेलं असतं. हे सगळं चालू असताना इकडे आता सईच्या फोटोकडे पाहत ती आता एकटक पाहतच राहते. तोपर्यंत मग मात्र इकडे आदित्य आपल्या रूममध्ये असतो. इकडे बाकी सगळ्यांची मनस्थिती वेगळी असली तर आदित्यची मनस्थिती अजून वेगळी असते. त्याला या सगळ्यामध्ये जे काही चाललंय त्यामध्ये आता आपण म्हणजे अनवॉन्टेड आहोत असं त्याला वाटायला लागलेलं असतं. तो विचार करायला लागतो, म्हणजे मी इकडे आलो तरी मी इकडे कुणाला नको आहे, मी मम्माला फोन केला तरी मम्माला मी नको आहे, म्हणजे हे नक्की चाललंय तरी काय? या घरामध्ये कुणालाच माझ्याबद्दल खरंच काही वाटत नाही का? म्हणजे कुणीच मला आपलंसं म्हणायला मागत नाहीये का?
मी अनवॉन्टेड आहे का? कारण सगळेजण मी इथे आल्यापासून म्हणतायत की उगाच आदित्य इकडे आला, आदित्य इकडे आल्यामुळे सईला तिकडे जावं लागलं. हे सगळं खरं असलं तरीसुद्धा मला सुद्धा वाईट वाटतंच ना की मी कुणालाच नकोय, मी सावनी मम्माला नकोय, मी इथेच कुणाला नकोय, सगळ्यांना सईच पाहिजे आहे असं म्हणत तो बिचारा स्वतःलाच दोष देत असतो. आणि त्या एवढ्याशा जीवाला कळतच नसतं की नक्की घरात काय चाललंय, आपल्यासोबत का असं वागलं जातंय. आणि या सगळ्याला कारणीभूत असलेल्या सावनीचा त्याला जास्त राग येत असतो, कारण त्याचं सावनीवरती प्रेम असतं आणि तो सावनीला या सगळ्यामध्ये आपल्या आई मानत असतो. पण सावनी सावनी मात्र त्याला मुलापेक्षा जास्त एक वस्तू, ज्या वस्तूमुळे सगळ्यांना आपल्याला मुठीत ठेवता येईल किंवा या सगळ्यामुळे त्याला आता मुठीमध्ये हे करता येईल, हेच तिचं आता कर्तव्य असतं. आणि त्यामुळे ती हे वागत असल्यामुळे आदित्य उदास असतो आणि तो रडत असतो. त्याच वेळेला मुक्ता आता दूध घेऊन ज्या वेळेला येण्याची चाहूल आदित्यला लागते त्यावेळेला तो अंगावरती पांघरून घेतो आणि पांघरून घेऊन या सगळ्यामध्ये तो आता झोपी गेल्यास दाखवण्याचा प्रयत्न करतो. पण त्याच वेळेला तिकडे मुक्ता येते आणि अरे बापरे, हे काय झालं, म्हणजे मी यायला मला उशीर झाला का? आधी मला मला माफ कर, अरे मी दूध घेऊन येईपर्यंत तू झोपलास सुद्धा. खरंच मला खूपच वाईट वाटत आहे की मी तुला दूध वेळेमध्ये घेऊन पण येऊ शकले नाही, पण असं माझ्याकडून उद्यापासून होणार नाही हं बाळा, उद्या ना तुम्हा दोघांसाठी मी दूध वेळेमध्ये आणेन असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे आदित्य अजूनही हे सगळं ऐकत असतो आणि स्वतःच्या तोंडावरून तो आता चादर वगैरे काहीच काढत नाही आणि आता तो रडतच बसलेला असतो. बिचारा मुक्ताला वाईट वाटतं की या सगळ्यामध्ये आदित्य या सगळ्यामध्ये आपल्यामुळे असाच झोपी गेला, पण आदित्य झोपी गेलेला नसतो, तो रडत असतो. मग मुक्ता तिकडून आता बाहेर येते आणि दुधाचा ग्लास तसाच हातामध्ये बघितल्यावरती सागर तिला विचारायला लागतो, काय झालं, तुम्ही तर आतमध्ये दूध घेऊन गेला होतात ना, मग मग या सगळ्यामध्ये तुम्ही आता दूध न देता आलात? त्यावरती मुक्ता म्हणते, मलाच गिल्ट वाटते आहे, माहिती आहे का तुम्हाला, मी आदित्यसाठी दूध घेऊन जायला उशीर झाला, म्हणजे आपण सईमाऊचाच विचार करत बसलो होतो ना, आणि त्यामुळे सईमाऊचा विचार करता करता तिच्याबद्दल बोलता बोलता आपल्याला इतका काही उशीर झाला ना की या सगळ्यामध्ये मला तर भानच राहिलं नाही की आदित्यला दूध द्यायचं आहे, आणि बघा ना आदित्यला दूध द्यायचं राहूनच गेलं. असं म्हटल्यावरती सागर सांगतो, हे बघा तो दमला असेल दिवसभराचा म्हणून तो झोपला असेल, तुम्ही स्वतःला गिल्ट करणं पहिलं बंद करा बरं, तुम्ही उगाचच या सगळ्यामध्ये स्वतःला गिल्ट करू नका. प्रत्येक वेळेला काही झालं की मी माझ्यामुळे झालं, प्रत्येक वेळेला काही झालं की स्वतःला दोष देणं पहिलं बंद करा. यावरती मुक्ता म्हणते, नाही हो, दोष देण्यापेक्षा त्याने दूध प्यायलं असतं ना तर मला बरं वाटलं असतं. सागर म्हणतो, ठीक आहे ना, उद्या सकाळी उठला ना की त्याला काहीतरी त्याच्या आवडीचा ब्रेकफास्ट करून द्या. असं म्हटल्यावरती मुक्ताला थोडंसं बरं वाटतं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी इंद्रा लवकर उठलेली असते आणि ती आता सगळी तयारी करत असते. तोपर्यंत तिकडे आता मुक्ता येते आणि मम्मी कसली तयारी करताय तुम्ही? सागर सुद्धा तिकडे येतो. त्यावरती आता इकडे इंद्रा सांगायला लागते, तू कुठे चाललेला आहेस? सागर म्हणतो, तुला माहिती आहे का मी आत्ता हॉटेलला चाललोय. त्यावरती मग मात्र इंद्रा म्हणते हॉटेलला ते कशासाठी? यावरती सागर म्हणतो मी सांगू का तुला, म्हणजे या सावनीवरती माझा काडी मात्र विश्वास नाहीये. याच्या आधी सुद्धा आपण गाफील राहिलो होतो आणि तिने मग काय केलं तुला माहिती आहे ना, म्हणून या सगळ्यामध्ये आता मला गाफील राहायचंच नाहीये. म्हणजे काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये गाफील राहून तिच्याबद्दल आता मला कोणत्याही प्रकारची रिस्क नाही घ्यायची, म्हणून मी हॉटेलला चाललोय. यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागते लगेचच इंद्रा, काही गरज नाहीये तुला हॉटेलला जायची, काय गरज पडली रे तुला हॉटेलला जायची? त्यावरती सागर सांगतो नाही ग मम्मी, ती काय करते तिच्या हालचालींवरती लक्ष ठेवायला पाहिजे. आजची एकच रात्र आहे ना, ती सईला घेऊन जर का पळून वगैरे गेली तर तर मला या सगळ्यामध्ये उगाच चिंता वाटायला लागलेली आहे. असं म्हटल्यावरती मग आता सागर निघून जातो. सागर निघून गेल्यावरती मग आता इकडे मुक्ता येते. मुक्ताला इंद्रा सांगते सागर गेलेला आहे हॉटेलमध्ये, तिच्यावरती लक्ष ठेवायला. इंद्रा म्हणते हो. मुक्ता सांगते हो, एकच रात्र आहे आणि या रात्रीमध्ये जर तिने काही कारस्थान करण्याचा प्रयत्न केला तर सुद्धा आपल्याला तिच्यावरती लक्ष ठेवायला पाहिजे. असं म्हटल्यावरती मग मात्र इंद्रा म्हणते तुझ्या लक्षात आहे ना काय आहे ते आपल्याकडे पूजा आहे. यावरती मुक्ता म्हणते पूजा कसली पूजा? इंद्रा सांगते महाशिवरात्रीची. म्हणजे महाशिवरात्रीचं पूजन आपल्याकडे दरवर्षी असतं. हा नंदी बघतेस का नंदी, हा नंदी आहे ना हा आपल्याकडे गेल्या सात पिढ्यानं पिढ्या आहे. मुक्ता सांगते काय? यावरती इंद्रा सांगते हो, शिवाच्या आधी आपण नंदी महाराजांची पूजा करतो. म्हणजे आपल्या पंजोबांचे पंजोबा यांच्या स्वप्नामध्ये एकदा महादेव आले होते आणि महादेवांनी कुठे ती नंदीची मूर्ती आहे तेच त्यांच्या स्वप्नात येऊन सांगितलं. आणि काय आश्चर्य, त्यांनी ज्या वेळेला त्या ठिकाणी गेले त्या ठिकाणी त्यांना आता ती मूर्ती नंदीची पण सापडली आणि महादेवाची पिंड पण सापडली. तेव्हापासून सात पिढ्यानपिढ्या हा महादेव आणि आता हे नंदी महाराज हे आपल्या सोबत आहेत आणि म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये याचं पूजन करणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. असं म्हणत मग मात्र आता इकडे इंद्रा आपल्या सात पिढ्यांचा इतिहास मुक्ताला समजावून सांगत असते आणि या पूजेच्या वेळेला कोणत्याही प्रकारची कसूर व्हायला नको, सगळं सगळं काही कसं सागरा संगीत झालं पाहिजे असं आता बोलायला लागते. हे सगळं बोलत असताना मग मात्र आता इकडे मुक्ता सांगते मम्मी तुम्ही काळजी करू नका, जी पिढ्यानपिढ्या आपल्याकडे परंपरा चालत आलेली आहे ती परंपरा मी या सगळ्यामध्ये पूर्ण करणार म्हणजे करणार. तुम्हाला कोणत्याही बाबतीत मी काही त्रास होऊ देणार नाहीये. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये हे पिढ्यानपिढ्या चालत आलेलं पूजन मी करणार आणि महादेवाच्या या पूजेला तुमची दोन्ही नातवंड सुद्धा इकडे असणार आहेत. तुम्ही काळजी करू नका, काहीही झालं तरी तुमच्या दोन्ही नातवंडांना इकडे आणल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. यावरती इंद्रा म्हणते मला तुझ्यावरती पूर्णपणे विश्वास आहे, जे काही तू करशील ना ते सगळं सगळं मनोभावे करशील याची मला खात्री आहे. यावरती मुक्ता म्हणते, मम्मी तुम्ही काळजी करू नका, या घराची परंपरा, या घराची प्रतिष्ठा हे सगळं जपण्याचा मी माझ्या परीने पूर्णपणे प्रयत्न करणार आहे. तुम्हाला कोणत्याही बाबतीत मी काहीही चान्स देणार नाही, असं म्हणत मुक्ता या सगळ्यामध्ये आता इकडे इंद्राने जे सांगितले ते करत असते. आणि त्यावेळेला इंद्रा म्हणते, खरंच उद्याच्या दिवसाला माझी सई माऊ ज्या वेळेला इथे येईल ना तोच माझ्यासाठी जास्त आनंदाचा क्षण असेल, असं म्हणत मुक्ता या सगळ्यामध्ये अजूनही सईचीच वाट पाहत असते. काही झालं तरी तिला सईशिवाय दुसरं काही कळत नसतं. इंद्रा म्हणते, तुझ्या मनातली इच्छा सगळ्या सगळ्या पूर्ण होणार आहेत. तू आता महादेवाच्या पूजेचं सगळी तयारी कर. उद्याच्या दिवसाला कोणत्याही प्रकारचं आपल्याकडून काहीही चुकी होता कामा नये, असं म्हणत ती आता मुक्ताला तयारी करायला सांगते. मुक्ता सांगते, काळजीच करू नका. मग मुक्ता महादेवाच्या पिंडीकडे पाहते आणि माझ्याकडून तुझं पूजन व्यवस्थितरित्या पार पडू दे, कोणत्याही प्रकारचं पूजेमध्ये आता इकडे विघ्न नको येऊ दे अशी प्रार्थना करते. आणि उद्या माझी दोन्हीही मुलं या सगळ्यामध्ये या घरामध्ये असू दे इतकंच मला पाहिजे, असं म्हणत आता इकडे मुक्ताने प्रार्थना केलेली असते आणि मुक्ताची प्रार्थना फळाला सुद्धा आता येणार असते. तोपर्यंत इकडे आता हर्ष दारू पीत बसलेला असतो. ज्या वेळेला हर्ष दारू पीत असतो तिकडे आता मिहिका येते. मिहिका येते आणि त्याच्या अंगावरती ओरडायला लागते, तुझ्यामुळे तुझ्यामुळे माझं बाळ माझ्या माझ्याकडे नाहीये, असं म्हणत मिहिका त्याच्या अंगावरती जोराजोरात ओरडत असते. हर्ष म्हणतो, मी काय केलंय? यावरती ती सांगते, त्या मला जेव्हा ढकलून तू गेलास ना त्यावेळेला माझं बाळ गेलं. हे बाळ म्हणजे माझ्या माझ्या आता प्रेमाची निशाणी होतं. हे बाळ म्हणजे मिहीरची एकमेव माझ्याकडे आठवण होती आणि ही मिहीरची आठवण तू या सगळ्यामध्ये माझ्याकडून हिरावून घेतलेली आहेस. हे जे काही सगळं तू केलेस ना मी तुला सोडणार नाहीये, असं म्हणत चिडलेली आता इकडे मिहिका त्याच्या अंगावरती धावून जाते आणि त्याच्या अंगावरती धावून गेल्यावरती त्याला मारण्याचा प्रयत्न करते. ज्या वेळेला त्याला मारण्याचा प्रयत्न होत असतो त्यावेळेला मात्र आता इकडे हर्ष जोरात पेटून उठतो आणि हर्ष या सगळ्यामध्ये तिच्या थोबाडीत लगावतो आणि तो म्हणतो, एक गोष्ट लक्षात ठेव, हे सगळं आता मला नाही सांगायचं. मिहिका म्हणते, का का माझ्या बाळाला मारण्याचा तू प्रयत्न केलास? ती एकमेव माझ्या जगण्याची आशा होती. यावरती मग मात्र हर्ष म्हणतो, आत्तापर्यंत तुझी खूप नाटकं सहन केलेली आहेत, पण आता यापुढे तुला आता मी नाटकं करू देणार नाहीये. पास झालं, आता तुला उठता लात बसता बुक्की अशी तुझी मी अवस्था केली नाही तर बघ, असं म्हटल्यावरती आता इकडे मिहिका चिडते. चिडलेली मिहिका त्याची कॉलर धरते आणि खबरदार खबरदार जर या सगळ्यामध्ये तू मला हे करण्याचा प्रयत्न केलास तर असं आता बोलायला लागते.
तोपर्यंत आता हर्ष तिला थोबाडीत देतो आणि तुला असं मारेन ना मी, यापुढे माझ्या नादी लागू नको. आत्तापर्यंत खूप तुझी नाटकं मी सहन केलेली आहेत, पण यापुढे यापुढे तुझी नाटकं आता मला सहन होणार नाहीयेत, त्यामुळे त्यामुळे आता शांत बस. तुला ना या सगळ्यामध्ये आता माझं हे असं रूप पाहायला मिळेल ना की ज्या रूपाची तू कधीही अपेक्षा केली नसशील, त्यामुळे माझ्यापासून आता जरा सावध राहा. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तुला अजिबात मी आता गप्प बसू देणार नाहीये. बस झालं, आत्तापर्यंत खूप ऐकलं ना, यापुढे नाही ऐकणार, माझ्या नादी लागायचं नाही. आत्तापर्यंत एक सॉफ्ट हर्षवर्धन तू पाहिला असशील, पण यापुढे यापुढे तुला हर्षवर्धनचं इतकं घाणेरडं रूप पाहायला मिळेल ना ज्याची कधी तू अपेक्षा केली नसशील. इकडे सावनी चिडलेली असते, काय करू, माझ्याकडे एकच रात्र आहे, या एका रात्रीत मला काहीतरी करायलाच पाहिजे, काय करू काय करू. तिला काही कळत नसतं की नक्की आता आपण एका रात्रीमध्ये काय करणार आहोत आणि त्याचसाठी त्यासाठी ती आता विचार करत असते आणि त्याचबरोबर तिला आता कळतच नसतं की काय करू, नाही नाही काय करू काय करू, मला आता तिला सुचत नसतं आणि तिच्या डोक्यामध्ये आता कपटी कारस्थानी विचार मात्र येतच असतात. तोपर्यंत मुक्ताचा तिला कॉल येतो. मुक्ताचा कॉल आल्यावरती मुक्ता सांगते, हे बघ सावनी, उद्याच्या दिवसाला मला सई आणि आदित्य हे दोघं जण मला या पूजेसाठी हवे आहेत. यावरती सावनी म्हणते, काय पूजेसाठी, आणि तू बोलशील आणि मी पाठवेन असं तुला वाटलं का? यावरती मुक्ता म्हणते, तुझ्याकडे दुसरा कोणता पर्यायच नाहीये, तुला माझ्या सई माऊला माझ्याकडे पाठवायलाच लागणार आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच सावनी सांगायला लागते, तू कितीही स्वप्न बघ ग, पण तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मी सईला तिकडे पाठवणारच नाही. त्यावरती मग मात्र मुक्ता आता सांगायला लागते, तू कितीही काही बोललीस ना तरी सई माऊला मी माझ्याकडे आणणारच आहे आणि तू त्यापेक्षा जास्त हुशारी करू नकोस, कारण उद्याच्या दिवसाला आमच्या इथे पूजन आहे आणि या पूजेसाठी सई माऊला इकडे घेऊन येणं हे तुझं काम आहे, त्यामुळे सई माऊला इकडे घेऊन तुला यायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती आता इकडे मुक्ता सांगते, तू कितीही अजूनही कारस्थानं करण्याचा विचार जरी केलास ना तरीसुद्धा माझा सुद्धा विचार बदलणार नाहीये, मी या सगळ्यामध्ये सई माऊला आणणारच आहे आणि आमच्याकडे उद्या महाशिवरात्रीचं पूजन आहे, त्यामुळे नंदीला या सगळ्यामध्ये घेऊन येणं हे तुझं म्हणजे नंदीचं पूजन करणं हे तुझं काम आहे. असं म्हणत इकडे आता मुक्ता या सगळ्यामध्ये चिडलेली असते आणि तिने सावनीला चांगलाच इशारा दिलेला असतो. हे सगळं चालू असताना सावनी फोन ठेवते आणि सावनी विचार करते, आज काहीही झालं तरी सुद्धा मला आता काहीही तरी करायला पाहिजे, पण काय करावं तिला सुचत नसतं.
कोळ्यांच्या घरात जाऊन ते कागदपत्र घ्यायला पाहिजेत, याच्याशिवाय दुसरा कोणता पर्याय माझ्यासमोर नाहीये. पण हे कसं शक्य आहे? काय करू? कोळी लोक मला काही घरामध्ये घुसून देणार नाहीयेत आणि मी अदृश्य तर होऊच शकत नाहीये. अदृश्य होऊन त्या घरात गेले तर आणि तरच माझ्यासमोर हे सगळं होऊ शकतं, पण अदृश्य कशी होऊ? आणि तिकडे गेल्यावरती त्यांनी कागदपत्र ठेवलेले कसे काढू? तिच्या डोक्यात एक न शंभर विचार आता चालू असतात. त्याच वेळेला तिला कपटी डोक्यातून एक सुपीक आयडिया येते आणि ते तिला अचानकपणे आठवतं. ते म्हणजे ज्या वेळेला चोरी करायची होती त्यावेळेला आपण त्याच्या घराची तिजोरीची डुप्लिकेट चावी बनवून घेतली होती. आणि हे आठवल्यावरती मग मात्र आता तिला खूपच आनंद होतो आणि काही झालं तरी ही डुप्लिकेट चावी आता त्यांच्या घरात जाऊन आपण या सगळ्यामध्ये वापरायची आहे. आता ह्या डुप्लिकेट चावीने घरात जायचं आणि घरात जाऊन त्यांच्या ज्या काही कागदपत्र ठेवलेले असतील ते कागदपत्र घ्यायचे, असा विचार करत ती आता हॉ हॉटेलच्या बाहेर जायला निघते. पण त्याच वेळेला तिच्या लक्षात एक गोष्ट येते की या सगळ्यामध्ये आपलं हॉटेलच्या बाहेर जाणं शक्य नाही आहे, कारण या सगळ्यामध्ये आता सागर तिकडे थांबलेला असतो. सागरने रात्रभर आता सावनीवरती पाळत ठेवायचं ठरवलेलं असतं, म्हणून तो तिकडे उभा असल्यामुळे सावनीला काहीच करता येत नसतं. सावनी विचार करते काय करू काय करू. मग ती रिसेप्शनला फोन करते. रिसेप्शनला फोन करून सावनी सांगते, माझ्या रूमच्या बाहेर आता सागर कोळी उभे आहेत, तुम्ही जर का त्यांना रिसेप्शनवरती बोलवलं, त्यांना सांगितलं की तुमचा फोन आलाय तर मी तुम्हाला हजार रुपये देईन, असं म्हणत ती रिसेप्शनवरती आता फोन करून हे सगळं कळवते. आणि त्यानंतर मग मात्र आता इकडे लगेचच रिसेप्शनचा माणूस येतो, सागरला सांगायला लागतो, सागर कोळी तुमचा फोन आहे. सागर म्हणतो, माझा फोन आणि इकडे शक्यच नाहीये, माझा फोन कसा येईल, माझ्याकडे मोबाईल आहे. तो म्हणतो, मला नाही माहिती, तुमचा कॉल आलाय. मग सागर तिकडे रिसेप्शनच्या इकडे जातो आणि तो कॉल हॅलो हॅलो करतो. तोपर्यंत सावनी आता तिकडून सटकते. साधारण सागरला अंदाज येतो की सावनी इकडून पळाले का, सईला घेऊन पळाले का, म्हणून धावत पळत सागर आता तिकडे येतो आणि आता तो दार उघडून पाहतो तर काय, आतमध्ये सई जशी तशी असते. आणि मग तो विचार करतो, म्हणजे किमान ही सईला तरी घेऊन पळालेली नाहीये, सई तरी सुखरूप आहे, आजची रात्र मला या दोघींवरती लक्ष ठेवायला पाहिजे, असा विचार करत आता सागर थोडासा निश्चिंत होतो. त्याच वेळेला रात्रीच्या वेळेला आता इकडे मुक्ता महादेवाची पिंड असते, ती पिंड ओपन करत असते आणि पूजेची सागर संगीत तयारी करत असते. मुक्ता या सगळ्यामध्ये पूजा करण्यासाठी आता सज्ज झालेली असते आणि आता ती सांगत असते, उद्याच्या दिवसाला माझी दोन्हीही मुलं या पूजेसाठी सामील व्हायला पाहिजेत, यासाठी तुम्ही माझी मदत करा, काहीही झालं तरी माझ्या सईमाऊला या पूजेमध्ये सामील होण्याची संधी द्या. आता हे सगळं चालू असताना सावनी आतमध्ये घुसण्याचा प्रयत्न करत असते, आणि ती मुक्ताच्या रूममधून पेपर आणण्याचा प्रयत्न करणार असते. पण या सगळ्यामध्ये महादेवाची पूजा करत असलेल्या मुक्ताला आता खूप मोठं फळ मिळणार असतं महादेवाच्या पूजेचं आणि चमत्कार घडत आता इकडे सावनी अडकली जाणार असते. सावनी आता लपत छपत घरामध्ये येण्याचा प्रयत्न करत असते. ज्या वेळेला सावनी लपत छपत घरामध्ये येत असते आणि ती सागरच्या रूममध्ये एंटर करते. सागरच्या रूममध्ये एंटर करून झाल्यावरती मग या सगळ्यामध्ये ती विचार करते, मी लपून राहते आणि पटकन कागद काढते. तोपर्यंत सावनी आता तिजोरी उघडते. तिजोरी उघडल्यावरती ती आता कागद काढण्यासाठी पुढे वळणार, पण तितक्यात मुक्ता आपली पूजा उरकून तिकडे यायला निघालेली असते. मुक्ताच्या येण्याची तिला चाहूल लागल्यावरती ती पूर्णपणे गडबडते आणि तिकडून आता पोबारा करण्यासाठी निघते, पण मुक्ता दारात, त्यामुळे तिला काही निघता येत नसतं. म्हणून आता सावनी तिकडे असलेल्या पडद्यांचा आसरा घेते आणि पडद्यांच्या मागे लपून राहण्याचा प्रयत्न करते. तोपर्यंत मुक्ता आतमध्ये आलेली असते. मुक्ता आतमध्ये येऊन आता या सगळ्यामध्ये ती नेमकी त्या पडद्यांच्या इथेच येते. ज्या वेळेला मुक्तासुद्धा त्या पडद्यांच्या इकडे येते त्यावेळेला सावनी गडबडते आणि आता मुक्ता लाईट्स ऑन करते. लाईट्स ऑन करून ती पडद्यांच्या इकडे ते तिला काहीतरी हालचाल जाणवते. आता या सगळ्यामध्ये सावनी घाबरते. सावनी त्या पडद्याच्या मागे लपून आता अजूनही पेपर तिच्या हातात नसतात, पेपर घेणं बाकी असतं, पण तोपर्यंत मुक्ता तिकडे पोहोचलेली असते. मुक्ता हळूहळू आपल्या दिशेने येत आहे हे पाहिल्यावरती सावनी अधिकच हादरते. मुक्ता लाईट्स लावून ते पडदे उघडण्यासाठी ते तिला संशय येतो, काहीतरी सस्पिशियस गोष्ट घडलेली आहे जी गोष्ट आपल्यापासून लपवली जाते. म्हणून मुक्ता त्या दिशेने जायला लागते आणि हळूच पडदा उघडते. त्याच वेळेला तिला आता सावनीचं खरं रूप समोर येणार असतं. जे कागदपत्र घेण्यासाठी सावनी इकडे आलेली आहे, आता मुक्ता तो डाव हाणून पडणार.